दोर्जी लोम्यू, राहगीर में. खरंच राहगीर आहोत आम्ही. आणि हा जो प्रवास ARUNACHAL चा जो चालला आहे ना, हा असाच काहीसा आहे. ARUNACHAL pride of India. True या. वॉटर क्रॉसिंग. ग्लोव्ज घालून घेतले थंडीसाठी, कारण आता सेला पास लागेल 13,700 foot. Welcome to Sela tunnel. You are at 13,000 feet. चलो, पूर्ण फॉग आहे यार टनेलमध्ये. Finally done Sela pass and Sela tunnel also. आणि या सेकंड टनेलमधून आल्यानंतर तर बाहेर काहीच दिसत नाहीये, टोटल फॉग आहे. सुंदर मूर्ती आहे ना. ये कौन सा धान है? गेहूं है. अच्छा. Best thing is what that little balcony. आणि बाल्कनीतून दिसणारा पूर्ण bomdila चा व्ह्यू. अरोमा रेस्टॉरंट म्हणून आहे. आणि आलं आपलं चाऊमिन, त्याच्यासोबत पण त्याने एक सूपसारखं दिलं आणि चटणी आहे बघा. Good morning from Tawang. Wow, काय वेदर आहे बघा आज, clear. Welcome back to another vlog of UNDGE मित्रांनो, ARUNACHAL एक्सप्लोर करतोय.
TRAVELERS.
गेले 3 दिवस TAWANG मध्ये होतो आणि आज TAWANG सोडायची वेळ आली आहे. TAWANG वरून आता परतीचा प्रवास सुरू आहे. आज तवांग ते बोमदिला. पण आज वेदर एवढं मेहरबान आहे आमच्यावर. ऊन पावसाचा खेळ सुरू आहे इतके दिवस, पण आज वेदर बघा यार, हे बघा. सुंदर. आणि मॉनेस्ट्री पण बघा काय सुंदर दिसते. मी तुम्हाला झूम करून टाकतो फोटो. आणि बघा यांची कचऱ्याची गाडी आली, त्याची म्युझिक चालू आहे, आवाज. आणि हा बुद्धा स्टॅच्यू जो काल आपण एक्सप्लोअर केला. तयारी सुरू आहे, कारण परत आपल्याला सेला पासने जायचंच आहे. सेला टनेलने जाणार आहे आपण, पण पुन्हा आपण 14,000 फुटापर्यंत जाणारच आहे. सकाळच्या 7:30 वाजलेत. बॅग्स वगैरे भरून झाल्यात, रूम अस्ताव्यस्त आहे. आम्ही ब्रेकफास्ट रूममध्येच मागवलं आहे. ऑमलेट, चपात्या आणि बन जो काल आम्ही बेकरीतून घेतला होता. चलो नाश्ता करून घेऊया. धुंधला सा है सफर मेरा, काफी उटक पटक, उतार और चढ़ाव के बीच, गिरता उठता संभालता खुद को, पूरी कर लेता अपनी यात्रा. यकीन ही नहीं होता कभी अपनी जिंदगी से कि मैं जिंदा भी हूँ. ही जी कविता आहे ना, मोन्युल के पेंडदाड़ में खिले फूल, दोर्जी लोम्यू, आणि याच्या या ज्या ओळी राहगीर में, खरंच राहगीर आहोत आम्ही. आणि हा जो प्रवास ARUNACHAL चा जो चालला आहे ना, हा असाच काहीसा आहे. इतका सुंदर प्रवास होता ना मित्रांनो. हे बघा, इथे बुक्स ठेवले, मोम्पाज बुद्धिस्ट ऑफ हाय हिमालयाज. आणि खरंच मोम्पा लोकांशी भेटायची संधी मिळाली आम्हाला. आपका नाम?
मेरा नाम लोपसांग त्सेरिंग है।
लोपसांग. ओके, बहुत ही बढ़िया हमारा स्टे रहा.
त्सेरिंग
एवढी हेल्प केली ना या माणसाने. आधी हे मॉन्क होते बरं का, आप मॉन्क थे ना पहिले? हां, कर्नाटकात कुर्ला वगैरे पण ते जाऊन आलेत आणि खरंच खूप जबरदस्त माणसं. मॅडम येते आहेत, त्यांना भेटूया आपण. ओनर आल्यात हॉटेलच्या. मॅम, क्या नाम है आपका?
यांगजोम।
यांगझुम.
जी।
इतना अच्छा स्टे, घरच्यासारखं केलं त्यांनी. चांगल्या रूम, चांगली सर्व्हिस आणि महत्त्वाचं म्हणजे चांगली माणसं. मॅम, आप भी मोम्पा कम्युनिटी से है ना?
जी जी।
हाँ, तो इतना अच्छा लगा हमें मिलके. कल तो फूड भी दिया, मोम्पा फूड, हाँ, घर जैसे था.
वो घर जैसा ही था.
जी जी।
आणि त्याचे चार्जेस पण त्यांनी लावले नाहीत बरं का, कारण ते त्यांनी त्यांच्या जेवणातलं आम्हाला दिलं.
हो.
तो मैडम बहुत thanks. अगर हमारे यूट्यूब चैनल आए आपके यहाँ तो उनको भी आप ऐसे ही
हाँ, हम फॉलो अभी करेंगे फॉलो आप।
चलेगा. मॅडमचा नंबर मी देऊन ठेवतो. हां, चलो, thank you. चला, निरोपाची वेळ आली. Ganpati Bappa Morya. Okay ma'am, bye bye. हे बघा, दिसतंय ना mountain resort. What a stay यार, मेमोरेबल. स्थानिक मोंपा लोक, त्यांचा स्वभाव खूप खूप सुंदर. हो हो, आणि हा जायंट बुद्धा स्टॅच्यू, हे सगळं आठवत राहणार आता गेल्यानंतर सुद्धा. हे चांटिंग ऐकताय ना, हे तर आमच्या कानात वाजत राहणार आहे. ओ Tawang, gonna miss you lot. Wow, सुंदर वॉटरफॉल आहे. हे स्थानिक लोकांनी काय टाकलंय धान्यासारखं माहीत नाही, जागोजागी आहे. हे बघा, ये कौन सा धान है? गेहूं है. अच्छा, ओके, गहू आहे बघा, पूर्ण रस्त्यावरच काम चालू. अच्छा, ओके, पूर्ण रस्त्यावरच मळणी चालू आहे. एवढ्या दिवसांनी आज माकडांचं दर्शन झालं आम्हाला. हे बघा, वाव, लुक ॲट ब्युटी यार. हा, असे शानदार घोडे तुम्हाला ना तवांगच्याच रस्त्यावर दिसतील. क्या बात है.
Sela 52, Bomdila 155. चलो, वू वू वू. वाव, आणि हे जंग वॉटरफॉलचं ना पाणी आहे, क्या बात है यार. तुम्ही जंग वॉटरफॉलचा एपिसोड पाहिला नसेल ना तर जरूर बघा, अमेझिंग एक्सपिरियन्स. BROचे वर्कर बहुतेक स्थानिक आहेत. अतिशय खडतर जीवन, खूप मेहनती लोक. हे असे सुंदर रस्ते आणि सुंदर वॉटरफॉल बघा. तान्या लेकरांना घेऊन आहे ना काम करणाऱ्या आया, खरंच. हा छोटा काय करतोय बघा, खेळतोय. आहा, हो हो हो. पण या सगळ्या वर्कर्समुळे ना एवढे चांगले रस्ते आपल्याला मिळत आहेत. Thanks आणि हॅट्स ऑफ. Water crossing. हो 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 हो. SELA TUNNEL राहिल्या 30 किलोमीटर आणि स्नो कवर्ड माउंटन बघा. वेदर क्लिअर आहे ना, फायनली आज दिसत आहेत. वू. जसजसं वर येतोय ना तर थंडी वाढत चालली. केवढा सुंदर वॉटरफॉल लागतो वाटेत. चला, SELA TUNNEL राहिला फक्त 13 किलोमीटर. थंडी एवढी वाढायला लागली आहे ना. हो हो, किती सुंदर स्पॉट आहे बघा. आम्ही पण जरा रेस्टला थांबलो आणि इथे ग्लोव्ज घालून घेतले थंडीसाठी. चला, कारण आता सेला पास लागेल 13,700 फूट. सेला पास 7 किलोमीटर आहे आणि टनेल आहे 1 किलोमीटर. आपण तवांगला जाताना सेला पासने गेलो होतो, त्यामुळे आता रिटर्न जर्नी आपण टनेलने करणार आहोत. Welcome to Sela tunnel. Thanks to BRO यार. आणि 2च महिने झालेत हा टनेल बांधून. वा हो,
चालू झाला.
सुंदर बुद्धा स्टॅच्यू ठेवलाय बघा. So you are at 13,000 feet. चलो, पूर्ण फॉग आहे यार टनेलमध्ये. My God. Finally done Sela Pass and Sela tunnel also. Arunachal pride of India. True यार, ब्युटिफुल. आणि पुढे परत फॉग वाट बघतोच आहे आपली, टोटल फॉग. आणि हा दुसरा टनेल. आणि या सेकंड टनेलमधून आल्यानंतर तर बाहेर काहीच दिसत नाहीये, टोटल फॉग आहे. ओ, आणि थंडी एवढी आहे ना, बाप रे. नशीब फॉगलाईट आहे त्यामुळे थोडं तरी विजिबल आहे. हा जो झोन आहे ना याला पूर्ण झिरोच म्हणतात, कारण पूर्ण फॉग असतं. तुम्ही केव्हाही या. Thanks to BRO की हा टनल बांधला, त्यामुळे TAWANG चा रस्ता थोडा सुकर झाला आहे. पहिलं सेला पास थ्रूच जावं लागायचं, त्यामुळे मग स्नोफॉल किंवा आणखीन आपत्तीजनक काळी सीमेवरती सैन्य इतर कुमक पोचवणं खूप कठीण होतं. पण आता सेला टनलमुळे खरंच खूप सोपं झालं आहे. हॅट्स ऑफ टू BROच्या वर्करना की अशा क्लायमेटमध्ये त्यांनी काम करून हा टनेल बांधला आहे. 2 महिनेच झालेत फक्त हा टनेल ओपन झाला आहे याच वर्षी. हा बघा, हा वरचा रस्ता आहे ना सेला पास, जो आपण ARUNACHAL TAWANG ला जाताना केला होता. ओके, bomdila राहिला 104 किलोमीटर. चलो, अभी भी बहुत दूर जाना है. विजिबिलिटी आली आणि हे याक महाशय बघा. वाव, खाली आलो आणि आता सुंदर नजारा दिसतोय. बैसाखीच्या आर्मी कॅम्पमध्ये थांबलोय पुन्हा एकदा रेसला, जसं येताना आलो होतो ना. आणि इकडे बघा मद्रास कॅफे आहे, मस्तपैकी आपल्याला डोसा खायला मिळेल. This is South India. Interesting. गरमागरम मसाला डोसा इतक्या दिवसांनी. हे बघा.
छान आहे, प्रॉपर आहे.
Thank you sir, बहुत अच्छा है. सुंदर रोड आहेत यार. वाव, क्या बात है.
खाली उतरल्यावर सुरू झालं ते मस्त जंगल आणि हा सुंदर रस्ता. चांगली गोष्ट म्हणजे तवांगवरून निघाल्यापासून अजूनही पावसाने आम्हाला गाठलेलं नाही. Let's hope वातावरण असंच राहू दे बोमदिलाला पोहोचेपर्यंत. वाव, काय सुंदर नदी आहे, क्या बात है. bomdila फक्त 52 किलोमीटर आणि मला वाटतं दिरँगजवळ पोहोचलोय आपण. सुंदर व्हॅली दिसायला लागलेत बघा. दिरँग आपण केल्या आधीच. हे बघा सांगती रिव्हरच खाली दिसते. वाव, ओ सांगती व्हॅली आली. इथे आपण 2 दिवस राहिलो. सांगतीचा व्लॉग पाहिला नसेल तर नक्की बघा. खालचा रस्ता सांगतीला जातो, पण ऑलरेडी आपलं सांगती झालं आहे, त्यामुळे आपण चाललोय आता bomdila. सुंदर मूर्ती आहे ना, आणि मागेच नदी वाहते, नदीचा आवाज पण येतोय. तीच आपली सांगती रिव्हर किंवा दिरँग रिव्हर ज्याला म्हणू आपण. ही बघा सुंदर सांगती व्हॅली पुढे. आम्ही घेतला इथे ड्रिंक ब्रेक. फक्त 36 किलोमीटर आहे bomdila. काय करावं कळत नाही, कारण वेदर क्लिअर आहे आणि जास्त वाजलेले नाहीत. 3:30 3:45 झालेत. असं वाटतं की आणखीन पुढे जावं बालुकफॉंगपर्यंत, म्हणजे उद्या गुवाहाटीला जायला आपल्याला जास्त किलोमीटर राहणार नाही. बघूया वेदर बघूया आणि पुढे ठरवूया. वाव, आणि व्हॅलीज बघा सुंदर. वो आम्ही असा विचार करतोय की बोमदिलाला स्टे करूया आपण, कारण उद्या मग फक्त जर्नीच ठेवायची, अर्ली मॉर्निंग निघायचं आणि direct Guwahati. Let's go to Bomdila. ओ हो हो हो, वाव, कॅट व्ह्यूज. bomdila पण हाईटवरच चढतोय बरं का आपण. आम्ही आपले ग्लव्ज नॉर्मल घातले, पण आता थंडी वाजायला लागली. हे बघा पुन्हा एकदा चढाई सुरू झाली. अजून 10 किलोमीटर आहे bomdila. हे बघा व्ह्यूज बघा. ओ Welcome to Bomdila. आणि हे आपलं हॉटेल आपण घेतलं आहे, हायलँडर्स इन. आधी चेक इन करतो आणि मग भेटूया. हायलँडर्स इन हॉटेलचा रूम असा आहे, चांगला आहे, स्वच्छ आहे. मेन म्हणजे आमचं सगळं हेल्मेट आणि बॅग्स ठेवायला भरपूर जागा आहे. जॅकेट लावायला पण आहे हँगर. TV दिला एक. टॉयलेट वगैरे स्वच्छ वाटते, गिझर आहे. ओके, छोटासा आहे पण सफिशियंट आहे. पण best thing is what that little balcony. आणि बाल्कनीतून दिसणारा पूर्ण बोमदिलाचा व्ह्यू, वाव, ब्युटी यार, मस्तच. फ्रेश होतो. हाच मॉनेस्ट्रीचा रोड आहे. इथे मॉनेस्ट्रीज बघण्यासारखी आणखीन काही नाही आहे. बघूया ती पण चालू आहे का.
हो.
चला फ्रेश होऊन. अरोमा रेस्टॉरंट म्हणून आहे, जास्त ऑप्शन नाही आहेत रेस्टॉरंटचे. आम्ही मागवलं एक व्हेज सूप गरमागरम आणि आलं आपलं चाऊमिन. त्याच्यासोबत पण त्यांनी एक सूपसारखं दिलं आहे आणि एक चटणी आहे बघा, मोमोज बरोबर येते ना तशी. हॉटेलवर पोचलो आहे. काय सुंदर फुलं लावलीत बघा. उशिरा पोचल्यामुळे मॉनेस्ट्री तर काय बघायला मिळालं नाही, पण सकाळी लवकर आपण मॉनेस्ट्री जाणार आहोत. हां, तर आजचा व्लॉग इथेच एंड करूया. उद्या bomdila मॉनेस्ट्री एक्सप्लोअर करून मग गुवाहाटी भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
गुवाहाटी.
तोपर्यंत बाय.
बाय.